संजय जांभळे यांच्या दणक्याने वीज महावितरण अधिकारी नरमले. पेण तालुक्यातील वडखळ या भागामध्ये सातत्याने विजेचा पुरवठा व्यवस्थित न झाल्यामुळे व स्मार्ट मीटरमुळे भरमसाठ लोकांना येणारा बिल याकरिता आंदोलन पुकारले होते. माजी सभापती, अर्थ व बांधकाम समिती, रायगड जिल्हा परिषद संजय जांभळे आज या मोर्चा आंदोलनाचं नेतृत्व केलं होतं.
साहेब, आज जो मोर्चा आला होता स्मार्ट मीटरबद्दल, स्मार्ट मीटरची सक्ती करू नका म्हणून, त्याबद्दल काय सांगा?
नाही, स्मार्ट मीटरबद्दल जो मोर्चा आलेला होता ते आम्ही त्यांना सांगितलं आहे की कंझ्युमर की परवानगी बगैर आम्ही बदलणार नाही. और उसके लिए उनके जो भी मुद्दे हैं स्मार्ट मीटर के और पोल बदलना है, रिप्लेस करना है, कंडक्टर बदलना है, लवकरात लवकर आम्ही करणार आहे. केले पण आहे, पण काही राहिले तो आम्ही करणार आहे. तसेच JSW के जो स्विचिंग स्टेशन आहे ती पण बाहेर काढण्याचं काम, ती काम ऑलरेडी चालू आहे, ती पण लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करू और कंझ्युमरला काही प्रॉब्लेम होणार नाही त्याची आम्ही आपल्या दक्षता घेऊ. Thank you very much.
निवेदन अगोदर दिलेलं आहे, फक्त ह्यांनी आपल्या निवेदनाची पूर्तता आता लेखी स्वरूपात करायची आहे. समजले की? आजची परिस्थिती साहेब, हे बिल बघा तुमची, इथे 2200 रुपये बिल आहे, 2900 रुपये बिल आहे, तिथे 6-6 हजार रुपये बिल येतोय. काय जनतेने करायचं? तुम्ही स्मार्ट मीटर हा कुठेही गावात बसवू नका.
त्याची आवश्यकताच नाही.
आम्हाला आवश्यकता नाही आहे.
आम्हाला आवश्यकताच नाही.
आणि त्याची सांगतो तुम्हाला, सिरियसली विषय आहे साहेब. आमची लोक तशी चांगली पण आहेत, या लोकांना जास्त अनुभव आहे की आमच्या लोकांना तुम्ही जेवढे प्रेमात घ्याल तरी आमच्या कमरेला जो करगोटा असतो ना तो पण काढून देतात. पण आमची लोक जर चिडली तर करगोटा सगळं, चड्डी सगळं आमची लोक काढून घेतात, हे पण लक्षात ठेवा. त्याच्यामुळं स्मार्ट मीटर हा कुठल्याही गावात जाता कामा नये, एवढी तुम्ही खबरदारी घ्यायची. आणि जो JSW मध्ये ते आता तुम्ही ऐकलं असेल, त्यात लिहिलेलं आहे, जंक्शन आहे तो या 7 दिवसाच्या आत बाहेर काढायचा. ते आता लेखी काय मला दिलं ते द्या, तुम्हाला सांगितलं.
लोकांच्या समस्या जाणून घेऊन विजेचा होणारा खंडित पुरवठा व्यवस्थितपणे सुरळीत व्हावा व नवीन स्मार्ट मीटर हे कोणाच्या घरी लावू नये असं पत्राद्वारे वीज वितरण कर्मचारी यांना निवेदन देऊन कळवण्यात आलं होतं. परंतु वीज वितरणचे अधिकारी यांनी आज लेखी उत्तर देऊन त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या. कुणावरही सक्ती न करता स्मार्ट मीटर लावणार नाही असं त्यांनी सांगितलं व वडखळ भागांमधल्या ज्या समस्या आहेत त्या तातडीने सोडवल्या जातील असंही त्यांनी लेखी पत्रामध्ये उत्तर देऊन सांगितलं.
गडब, शिर्के, कासू, डोडवी, आमटेम या गावामध्ये वायरमेन 24 तास हजर राहणे व तेथील ज्या समस्या आहेत त्या समस्येच्या निवारणासाठी आपले अधिकारी वायरमन हजर राहणं गरजेचं आहे. याला उत्तर देत अधिकाऱ्यांनी सांगितलं की आपल्या सर्व समस्या आम्ही तातडीने सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत व या भागामध्ये आमचे वायरमेन व अधिकारी तत्परतेने कार्य करत राहतील. उपसंपादक संजय गायकवाड, रायगड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्रा लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.